Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहात. आज आहे मकर संक्रांत. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आता मला ही अशी ही सुगडं सगळे आईने रेडी करून दिलेली आहेत. फक्त मला तर ववसायचे आहे, कारण माझी पण घाई आहे. आरवला स्कूलला लवकर आणायला जायचं आहे ना, सगळी गडबड गडबड आहे. आणि मस्तपैकी अशी देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, ही रेडीमेड रांगोळी आहे, मी श्रद्धाकडनं बनवून घेतलेली आहे. हे माझ्या तर हे पट्टी निघाली आहे ना, तर ते लावायचं आहे, ते आहे. ही स्वामींची अशी मी रांगोळी रेडीमेड करून घेतलेली आहे. हे कमळ आहेत साईडला ठेवायला. हे सगळं श्रद्धा, जर तुम्हाला पण ऑर्डर करायची असेल तर मी श्रद्धाचा ईमेल ID देते, इन्स्टाचा ID देते, त्याच्यावर तुम्ही DM करू शकता. ती तुम्हाला हवी तशी डिझाईन बनवून देते. मला तर हे स्वामींचं आरवला खूपच आवडलेलं. तिने एक सॅम्पल पीस बनवलेला, तर त्याला तीच हवी झाली. तर काकीला सांगितलं नाही मला तशीच हवी, तर ती बनवून घेतलेली. आणि आता मी ना सुगडं पूजून घेते. सर्वात आधी आज आहे ना जेवण आटपून घेतले, तरी अजून गोड नैवेद्य करायचं बाकी आहे. हा आमचा नेहमीप्रमाणे गोडं वरण, ह्याच्यात आहे बिरड्याची भाजी, भात करून घेतला आहे. आणि अजून आता गोड काहीतरी करायचं, पण नेमके आज आता आरवची स्कूलमध्ये एक्झाम चालू आहे, मग ती स्कूल लवकर सुटते ना, म्हणून आता त्याला पण आणायला जायचं आहे. तर बाकीचं असं नैवेद्याचं मी आटपून घेतलेलं आहे. आता फक्त गोड काहीतरी बनवायचं आहे आणि पापड तळायचे आहेत, ते आल्यावर करणार आहे. आता पहिला मी सुगडं पूजून घेते. रेडीमेड रांगोळी आहे म्हणून एक बरं झालं, मस्त वाटते पाटाखाली रांगोळी. देवाचं कपडा वस्त्र.
फायनली जेवण रेडी झालं आहे. माठाची भाजी. माठाच्या भाजीत म्हणजे आम्हाला भेंड्या पण टाकायला लागते. बिरड्याची भाजी, नेहमीप्रमाणे आमचं गोडवरण आणि आज गोड पदार्थामध्ये बनवलं आहे शिरा. ॲक्च्युली आहे ना, आमच्याकडे आज वळा आणि उद्या तळा असं असतं, पण आता वेळ नव्हता म्हणून मग गोड शिरा केलेला आहे. नंतरला दुपारी टाईम भेटला तर मग काहीतरी वळीन लाडू वगैरे करेन. आणि हे ॲज युजल दुपारची सकाळी डब्याला केलेली भाजी भात आहे. आता देवाला पटकन नैवेद्य दाखवून घेते. फायनली मकर संक्रांतीच्या दिवशी आमच्याकडे पुन्हा एक नवीन गाडी आलेली आहे. मस्त कलर पण भारी घेतलाय, मस्त.
हॅलो हॅलो गाईज, हॅलो, आम्ही बसलेलो ना नवीन गाडी.
फायनली न्यू गाडीची वहिनी पूजा करून घेते.
तो लाव ना, नंतर बुचडा लाव ना.
हा काय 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 कलर भारी घेतलाय पण हा मस्त वाटते. डास नाही डासची लक्ष. कोणाची गाडी आहे? भूम भूम.
यायचे बनवायला दिले.
आगा तो घेऊ. आ काय
जानू फिरवते ते बघ, जानू फिरू नको.
लगेच राईड.
काय करायचं आहे?
नारळ फोड.
पूजा कर.
मस्त मस्त. आता काय अजून एक आहे फोर व्हीलर.
हो, उद्या आण.
तुझ्या गल्ल्यात आहेत ना पैसे? तुझ्या पिगी बँक मध्ये आहेत ना पैसे?
सरप्राईज दादानी पूर्णपणे दिलेला आहे, म्हणून हार आम्ही ऍडजस्ट केलाय. मोत्यांचा हार घातलेला आहे.
त्यांचा हाड आहे.
मोत्यांचा बघ, मोत्यांचा हार.
कसं माहिती नाही मला पण सांग.
जा बस जा आता नारळ फोड. नारळ फोड वळून आणि
श्रद्धाला माहिती होतं वाटतं.
बाबा माहिती बाबा
हे करायची.
हा. हाताने फोडायला लागला, मला आता उजव्या नाही फोडता येणार.
नाही.
नाही, शेवटचा बटन तिकडून शेवटचा. हा, आली आली.
घेऊन टाक. काय देणार?
चला, आले फायनली. मस्त.
गाडी चालू करून टायर.
ना, आपण चार घे जाऊ शकतो आता, आता टेन्शन नाही.
तुम्ही दोघी जणी जाऊ शकता.
हा.
दोघी दोघी.
तू आणि रेश्मी काकी आणि मोठी आणि आई.
मला पहिले हात साफ कर.
गाडी चालू आहे. सानू, सानू, ये.
रक्षूला वाटलं बाबा चाललेत.
सानू, धर.
रक्षूला वाटतंय बाबा चाललेत. ए बाजूआ बाजूआ.
मी घरात
मस्त असा आजचा दिवस गेलाय. मस्तपैकी मकर संक्रांत सेलिब्रेशन केलं आहे. आमच्या घरात एक नवीन गाडी आली आहे, खूप मस्त वाटलं. आणि कॉंग्रॅच्युलेशन परेश दादा आणि राखी वहिनी अँड फॅमिली पूर्ण. मस्त अशी गाडी घेतलेली आहे दादानी. आणि आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.